प्रश्न पडून मग त्याचं निरसन व्हायला पाहिजे. रात्री झोपताना तुम्हाला शांत झोप येते का? दिवसभरामध्ये मी रात्री ज्यावेळी जातो आणि मला झोपायचं असतं आणि मला एक प्रश्न छळायला लागला तर माझी रात्र वाया गेलेली असते, मी झोपू नाही शकत. माझी गोष्ट मी का करावी की जी मला झोपू देत नाही? हे जे करतोय आम्ही काही, याचंच तुम्हाला खरं सांगतो इतकं समाधान आहे, पराकोटीचं समाधान आहे. वाईट आहे हा प्रकार, हे करावं लागतं. ह्या इतक्या माझ्या पोरी अशा आलेल्या, ह्या माझ्या मुली आहेत. खरं सांगतो, मला एकच मूल नाही, मला केवढ्या मुली आहेत बघा. इथे जी नवीन तरुण पोरं आहेत, मी तुम्हाला सांगतो, ह्या जबाबदाऱ्या घ्यायच्या ह्या बहिणींच्या तुम्ही, तर गंमत आहे रे जगण्यात. आपलं आपण करतोच की, इकडे एक भिंत बांधतो, इकडे एक, इकडे एक, इकडे एक, एक आपण मस्तपैकी थडगं बांधतो स्वतःच. एकाचं स्क्वेअर फीट 1000, 50, 500, 200, 3000, पैसेवाला असेल तर 5000. त्याच्या बाजूला अजून मग लॉन वगैरे असतं त्या थडग्याच्या बाजूला. असेच जगणार का आपण? निघायचं त्या थडग्यातून बाहेर निघूया. खूप छान जग आहे. अजून आभाळामध्ये पाखरं फिरतायत बघा, ती अलीकडे नदी वाहते, पलीकडे डोंगर आहे, आभाळाचा रंग निळा आहे. ते कधी पाहायचं आपण? मी, माझी मुलं, माझी आई, आईच बाप सुद्धा नाही राहिले आता. मी, माझी बायको आणि माझी मुलं. आई वडिलांना सुद्धा वृद्धाश्रमात ठेवायला लागलं तरी सुद्धा ते माणूस पण अजून गावामध्ये टिकून आहे. आई वडिलांना अजून जवळ बाळगलेलं आहे. माझी आई 96 वर्षाची आहे. मला विचारतात तुझ्याकडे राहते का? मी म्हटलं नाही, मी तिच्याकडे राहतो. माझी लायकी नाही तिच्याकडे. 96 वर्षाची आहे, त्यामुळे मी अजून लहान मुलगा आहे. ज्या दिवशी ती नसेल त्या दिवशी मी म्हातारा झालेला असेल. त्यामुळे सगळ्यात गमतीचा भाग, सगळ्यात महत्वाची गोष्ट, सांभाळा. आपल्यामध्ये जे एक काहीतरी छान होतं, अनादी कालापासून आपल्याकडे जे काय आहे ते अतिशय छान माणसं आहोत, आध्यात्मिक वृत्तीची माणसं आहोत आपण. आपण एकमेकांवर प्रेम करणारी आहोत, एकमेकांचा मान राखणारी आहोत, ते विसरू नका. नाम वगैरे ह्या गोष्टी तयार होण्याची गरजच नाही. पूर्वी आपल्याला शेजार होता हो, आज शेजार गेला कुठे? तुझ्या घरात काहीतरी शिजलं तर एक वाटी माझ्याकडे यायची, माझ्याकडे शिजलं तर तुझ्याकडे जायची. हल्ली काही नाही आहे, नुसते ब्लॉक्स आहेत, ब्लॉकमध्ये राहतो आम्ही. बाजूला कोणी मेलं तरी माझ्याकडे बारसं चालू असतं. वाईट वाटतं. धर्म नावाची गोष्ट मी मानतच नाही. देव मानतो, पण मी त्याला जाऊन त्रास देणार नाही. त्यांनी माणसाचा जन्म दिला ना, त्याचे आभार मानले, त्याच्यानंतर मी कधी त्याच्याकडे गेलोच नाही. एकदा जाईन त्यावेळी बोलीन काय बोलायचं ते. आता गरज नाही आहे ती जाण्याची.
काय रोज जाऊन देवळामध्ये जाऊन बोलतो आपण, तशी नवस आठाणे टाकून त्याला 8 लाख रुपयाचं काहीतरी दे म्हणून मागायचं. चांगली मनगटं दिली आहेत, कमालीची ताकद दिली आहे धमन्यांमध्ये, कधी वापरणार आपण ती? वारंवार देवळात जाणं, श्रद्धा निश्चितच असावी, नमस्कार निश्चितच करावा. वारंवार देवळात जाऊन वय झाल्यानंतरच मी समजू शकतो, पण तरुणपणी जाऊन तिथे मागे लागणं याचा अर्थ कुठेतरी माझा आत्मविश्वास कमी झाला आहे. तो नाही मी कमी होऊ देणार. मला असं वाटतं मी खूप काही करू शकतो आणि खूप ज्यावेळी काहीतरी थकेन त्यावेळी येईल ना आपोआप, सांगेल की ते निसर्ग काय करायचं ते. एकटं समजू नका तुम्ही, निसर्ग तुमच्या बरोबर आहे. निसर्ग म्हणजे आपला बाप, त्याचा ऱ्हास करू देऊ नका. झाडं किती सहजपणे आपण कापतोय, रस्ता रुंदीकरण आहे, 100-100 वर्षाची झाडं सगळी कापली गेलेली आहेत, तुम्ही बघितलं असेल तर. लावायची कोणी? आपणच लावायची. 1 कोटी झाडं आपण लावू. मी लावू शकेन का? नाही. मग इथली मुलं असतील, प्रत्येक गावागावातली मुलं. स्वयंसेवक म्हणजे काय सर, ते शेवटी आपली सावली आपण शोधायची. कापली असेल कोणी, आपण शोधू पुन्हा नव्यानं. झाडं लावू आपण, नद्या पुन्हा नवीन होतील, सगळं छान होणार आहे. फक्त एकच, षंढासारखी कोणी आत्महत्या करायची नाही. कोणीही जो आत्महत्या करणार आहे, मला कमाल वाटते, 2 माझी लेकरं, माझा म्हातारा म्हातारी, माझी बायको सोडून मी आत्महत्या करायची. मला त्या माणसाबद्दल सहानुभूती नाही आणि यांच्याबद्दल सुद्धा सहानुभूती किंवा कणव नाही आहे. ती माझी आहे, माझा नाईलाज आहे की माझा मुलगा इतका शंढा निघाला. पण ठीक आहे, बाप म्हणून मी आहे ना तिथं, मी असेल, मी शेवटपर्यंत असेल. भाऊ म्हणून तो आहे ना तिथं, तो असेल. आपण सगळे एकमेकांसाठी राहूया. हे शेवटचं. कधीही कुठल्याही गोष्टीचं मला वाटतं की मुळामध्ये आत्महत्येचं खरं कारण मी एकटा आहे असं त्याला वाटणं, तर तुम्ही एकटे नाही आहात. त्यामुळे आत्महत्या हा शब्द मी माझ्या डिक्शनरीमधून काढून टाकतोय, तो तुम्ही तुमच्या डिक्शनरीमधून काढून टाका. तुमच्या पुस्तकातून तो शब्द निघून गेला पाहिजे. बाकीच्या काही अडचणी आहेत त्याच्याशी आपण भांडत राहू. आभाळ लवकरच आपल्यावर असा छान हात ठेवणार आहे. पुन्हा एकदा मला वाईट वाटतं, मला तुमच्या घरी येऊन हे द्यावंसं वाटतंय. प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या घरी येऊन चेक देता आलं असतं तर जास्त बरं वाटलं असतं. तुम्हाला इथे असं यावं लागलं त्याबद्दल मला माफ करा, कारण खरंच वाईट वाटतं की एक 15,000 ही काही फार मोठी रक्कम आहे अशातला भाग नाही, पण त्याच्यासाठी तुम्हाला यावं लागलं. पण ह्यापुढे तुम्हाला यावं नाही लागणार. ही जी लेकरं आहेत ते खूप खूप काहीतरी करणार आहेत. मला मी आणि माझा भाऊ दिसतोय तिथं, अशाच परिस्थितीमधून मी मोठा झालेला आहे, त्यामुळे मला माहिती आहे हे नेमकं काय आहे ते.